Maharashtra प्रदेश काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे. पुण्यात Lok Sabha उमेदवारावरून आता काँग्रेस पक्षातच वाद उफाळलाय. काँग्रेस पक्षातल्या नेत्यांनी आयात उमेदवाराला विरोध केलाय. गायकवाड, संजय काकडे यांना उमेदवारी देण्याच्या चर्चेनंतर काल काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, हर्षवर्धन पाटील यांच्या समोर स्थानिक काँग्रेस नेत्यांची नाराजी दिसून आली. आयात उमेदवार दिला जाऊ नये अशी मागणी एकमुखाने यावेळी करण्यात आली. यापूर्वी बाळासाहेब शिवरकर, उल्हास पवार, अनंत गाडगीळ यांनीही आयात उमेदवारीवरून नाराजी व्यक्त केली होती. पुण्याच्या काँग्रेस नेत्यांनी थेट दिल्लीत काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे आयात उमेदवारी विरोधात तक्रारी केल्या होत्या. आता कालच्या पुण्याच्या बैठकीत हा उघड विरोध झाल्यानं काँग्रेसमध्ये लपवलेली ही गटबाजी उघड झाली आहे. संजय काकडेंच्याही उमेदवारीला विरोध झाला होता. संजय काकडेंपाठोपाठ प्रवीण गायकवाड असतील, या सगळ्या नवीन उमेदवारांच्या नावावर जुन्या पुण्यातले काँग्रेसजन नाराज झालेत.
सरकारमध्ये गोंधळाची परिस्थिती, किती गोंधळाची परिस्थिती हे ह्याचं द्योतक आहे. काँग्रेस पक्षाने सरकारला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. पुलवामा घटनेला कशा प्रकारे प्रत्युत्तर द्यायचं, पंतप्रधान म्हणतात त्याप्रमाणे मुंहतोड जवाब देंगे, तर जो काही त्यांना करायचं असेल त्याला मी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आम्ही यामध्ये राजकारण करू इच्छित नाही आहे, परंतु आता आम्ही वाट बघतोय पंतप्रधानांची की तुम्ही काय करणार आहात. पण हे करताना जाहीर करून करणं योग्य नाही आहे. जे काही पंतप्रधानांना करायचं त्यांनी ते एकदम तडकाफडकी केलं पाहिजे. काल जे पाणी वाटपाबद्दलची बातमी झाली, एक तर तो अधिकार मंत्री महोदयांचा नाही आहे. अशा प्रकारचा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीने घेतला पाहिजे, कारण याचे आंतरराष्ट्रीय परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. आणि त्यामुळे कुठल्याही मंत्र्यांनी उठावं, काहीही वक्तव्य करावं हे बिलकुल योग्य नाही आहे. आणि त्यामुळं हा निर्णय स्वतः पंतप्रधानांनी घेतला पाहिजे.